एकूण पाचशे रुपयाची सीएनजी झाली आणि शेठ माणसाने पाचशे रुपये दिलेले आहेत.
हो दादाजींची दिगंबर आला ते दादाजींच्या इथे जातो.
चल काय बोलता, बोल आता.
हे बोल
कोणाचे?
या पहिले
अरे मग फोटोशूट चालू आहे ना.
पक्का डझन भर पडला मला इच्छाच नाही उठवायची.
कुठे? गुड मॉर्निंग मित्रांनो, Jayesh Shelar vlog मध्ये परत एकदा तुमचं स्वागत आहे. चाललोय मित्रांनो आता एकविरेला माऊलीच्या दर्शनाला. तर आहेत आपल्यासोबत मित्र, तर बघू कोण कोण आहेत. आहे एक तर आहे आपला दर्शन आणि एक मी आणि अजून एक आहे. तर नंतर बघू कोण कोण आहेत. हे बघा गाडी काढलेली आहे, भेटू पुढं. चला मित्रांनो, नवीन माणूस कोण आहे यो बघा, नवीन माणूस फॅमिलीमध्ये नवीन मेंबर.
नवीन आमच्या फॅमिलीमध्ये नवीन मेंबर.
कशी आहेस
कशी आहे?
मित्रांनो? इथे काहीतरी चाललंय, काय चाललंय त्यांच्याकडून ऐकून घेऊ.
काय नाही काय नाही, नरेंद्र साखरपुडाची तयारी बोलत होते, पण खर्च आपल्याला झेपणार नाही म्हणून बोलू.
तयारी झालं.
इतना मत फैल, फट जाएगा.
मित्रांनो विपुल गाडी घेऊन गेलेला, त्याला माहिती आहे आम्हाला गाडी लागेल म्हणून सीएनजी
असं असं काय
ए, नको नको.
संपलेली होती आणि इथे आम्ही सीएनजी भरायला थांबलेलो आहे पंपावर.
नाही, असं काय नाही.
पंप आहे काय? हे बघा पंप उतरतो आता. हे मित्र आहेत आपल्या बरोबर, आता येईल थोडी थोडी हसी हसी मजा मजा करत जाऊ आईच्या दर्शनाला एकत्र. चला, एकूण सीएनजी सीएनजी किती झाली?
पाचशे रुपये.
एकूण पाचशे रुपयाची सीएनजी झाली आणि शेठ माणसाने पाचशे रुपये दिलेले आहेत. आणि याच्यासाठी आम्ही चाललेलो एकविरेला.
एकविरा
आपल्या सोबत एकविरेला जायचं आहे आणि शेठ माणूस आपल्या सोबत असल्यामुळे काही टेन्शन नाही. दर्शन, शेठ माणसाने पैसे भरले
चालतो. नमस्कार, त्याच्यासाठीच निघलो आम्ही. आणि इथं नवस आहे कुठला बापदेव आहे त्यांचा, तिथं आम्ही जाणार आहे पाया पडायला.
यांच्यासाठी. अंगात येते का हिच्या?
अंगात नाही येत पण त्यांचा देव आहे, तिथं काय मन्नत बिन्नत असेल.
चला भेटू डायरेक्ट बापदेवला. हे बापदेव का पनवेल? पनवेल. एक मस्त जोक झालेला आहे. ये अपने वाइफ ने अपने वाइफ ने क्या लाया था दर्शन बता.
ही शेंगाट
अरे कहना क्या चाहते हो?
मतलब शेंगाट शिंगारू ने शिंगारू ने
शेंगाटा काय आहे, कुठून जे आणले काय माहिती नाही.
हा शिंगाडू
शिंगारू आणलं तिने आणि ते बोलते शेंगाट.
हे आपलं कस्टमर बघ,
काय शेवटी पनवेलची भाषा,
हा इथं गेला.
ओय मन
तिथं काय करणार आपण. हे बघा यांना भूक लागले, यांना बोललो ए दर्शन, बोललो तुला उपवास पकड, हे आला लगीन तरी वर.
हे मग झाडू मारते. असं शेंगाडे भेटतो तुला गावाला. हा
तर हे बघ नरेंद्र तरी एक टाइम उपवास असतो शनिवार.
हा
चालेल ठीक आहे, लगीन थोडा लेट झालेला बरा.
कुछ भी कुछ भी।
काय रे
अरे आता उपाय असे नाही आता.
बायकोचा बैल होण्यापेक्षा थोडा लेट झालेला लगीन बरा.
इथं कोण बायकोचा बैल होत नाही, याचा फक्त मना याच्या मनाचे फक्त हे आपल्याला कामाच्या अगोदर डबा बघून, आपल्याला डा कामाच्या अगोदर डबा बघून ठेवते.
हा यांची बायको कितीला वाटते हिचा डबा बनवायला? ए अरे ट्रॉफिक बघ कुठं आहे.
ट्रॅफिक जाऊ दे, सरळ सरळ आहे.
हे संध्या ट्राफिक
सरळ नको जाऊ दे, इथून जाऊ दे.
हा इथून टाक ना इथून.
चला खाताना भेटू वडापाव. नाही नाही शेंगाट शेंगाट शेंगाट.
वडापाव खाऊ आणि ही शेंगाट घाल, हे नवरा बायको शेंगाट घाल आणि आम्ही वडापाव खाऊ.
नवरा बाय नवरा बायको नाही, फक्त मीच शेंगाट घाल, तिचा उपास नाही.
का तिचा उपास नाही? हो दादाजींची दिगंबर ते दादाजींच्या इथे जातो.
इबी इबी आहे दादाजी.
कोण?
हे काय
ए चांगलं आहे चांगलं आहे, काय एवढा वाईट नाही.
हे चांगला आहे, स्वाध्याय चांगला असतो. सॉरी संध्याकाळी, सॉरी संध्याकाळी
मग
हे संध्याकाळची प्रार्थना घे जात्याची.
सॉरी.
हो
पण माझी जाऊ यांची प्रार्थना पाठ नसल.
चला तर मित्रांनो आलोय आता खालापूर मार्गाला बापदेव मंदिराच्या इथे.
देऊन टाकी.
आता जातो दर्शन घेतो. हे बघा सर्व जोडप्या सकट आलेले आहेत. बाय परेशने चाललोय मंदिरामध्ये, घेतो दर्शन मंदिराचं, आता भेटू. मित्रांनो मंदिरात येताना इथं पाण्याची व्यवस्था केलेली आहे, म्हणजे हात वगैरे धुवून तोंड धुवून यायचा.
हा आता परत
हा ह्यो एक नवीन जोडपा आमच्या सोबत आलेला आहे. बाय.
बाय आमचे देव बाय.
चला आता जरा हातपाय धुवू आणि मंदिरात जाऊ दर्शन करायला. मित्रांनो दर्शन करून झालेलं आहे, आता डायरेक्ट भेटू आपण जेवायला हॉटेलमध्ये किंवा आईच्या दर्शनाला.
तो कुठला आहे? तो कुठला
चला रे पटवेला.
तो काय गेला?
ए तुझा माणूस काय? हा तेरा आदमी किधर गया आदमी? चांगली स्माईल आहे पण बाय.
तरच काढू दे पहिले.
तुझ्या मनाची शांती झाली काय? हा काय येऊन जाऊन बापदेवची इथं थांबव, बापदेवची इथं थांबव, बापदेवची इथं थांबव.
झाली. इथं थांबायला नको.
मग थांबवला ना,
काय काय त्याची मजा करते.
मजा नाही, तुझ्या मनाची शांती झाली.
मग काय बापदेव बापदेव
आता आम्ही तर आलो ना भाई.
दर्शन ऑफिसला बघ.
कुठे आहे दर्शन? काय बोलता?
अल्लाह माफ करे, बहुत मनहूस लग रहे हो, मत करो, रहने दो, रहने दो, बहुत बुरे लग रहे हो। तौबा तौबा तौबा, थारा मूड खराब कर दिया।
चला कुठं हॉटेलमध्ये जेवायला.
हा चला हॉटेलमध्ये
चला उपास सोडायला भेटू डायरेक्ट जेवायला. बाय. नमस्कार मित्रांनो, पोचलेलो एकविरेला सर्वजण. हे बघा माऊलीचा डोंगर.
वर नीट वर
चला आता जाऊ हसते हसती एकविरेला दर्शन करत, हसी मजाक आई माऊलीचा नाव घेत घेत भेटू पुढे. चला मित्रांनो, दर्शन झालेलं आहे माऊलीच्या देवलात जाऊन. आता चाललोय वरती पाच पायऱ्यांशी आणि जाता जाता जरा हसत केलत जाऊ. हे बघा शूटिंग काढण्यासाठी आहेत पुढं कॅमेरामॅन दर्शन भोईर. ते शूट झालेलं आहे आणि आपला व्हिडिओग्राफर दर्शन भोईर.
आपण जुना आहे, आपल्याला काही व्हिडिओ काढूची गरज नाही.
हा
नवीन आहे म्हणून नवीनची व्हिडिओ काढायला लागली.
बात तो सही है, <laughs> दौड़ना तो पड़ता है।
मित्रांनो, कमीत कमी शंभर पायऱ्या चढल्या. शंभर पायऱ्या चढल्यावर ते बघा माणूस आमचा दमलेला आहे.
नाही थांबला नाही.
लिंबू पाणी
माझ्या बायकोला होतो होता लिंबू पाणी माझ्या बायकोला, म्हणून थांबलो.
कोणला? हा अजून एक गोष्ट समजले. हे काय जेजुरीचा काय बोलत होती तू?
दोघांची शर्यत आहे, कोण जास्त चढवते पायऱ्या.
नाही नंतर ती काय बोलली ना,
हा दुसरा दुसरी बायको करतो.
हे बोलली का तू घरात? अरे काय बोल आता.
बोल आता. अरे बोल.
मी काय बोलतो करू येऊन झालं
मी काला काय रे करवते काला घेऊन जाव.
विला पण दुसरी नाही.
काय
आता तू बोलणार होती ना दुसरी बायको.
हे चुप.
काय रे पलटी आता तुम्ही दाखवते.
मग आणि माझ्या दोस्ताला बरं लागलेलं आहे.
बरं आहे, पक्की ताण लागली तर काय सगळंच बरं आहे.
हा ए अरे अशा बायका बाय ए अशा बायका पाहिजे ना, जागवते पलटी खाता नाही.
शंभर पायऱ्या चढून अजून दोनशे पायऱ्या, पाचशे पायऱ्या चढून पाचशे पायऱ्या. हो मग
लिंबू सरबत काकडी काय
चला लिंबू सरबत पिऊ, मस्त लागतो का बघू.
ऍडव्हर्टाइजमेंट बघ कोण करते मावशीची, अमित शाह, जे पी नड्डा, बावनकुळे, मोदी.
हो हो <laughs>
लिंबू सरबतची.
हो
पिऊन गेलं का मावशी?
बरं आहे लिंबू सरबत. पोचलेला होता पाच पायरी, आईच्या पाच पायरीवरती. चला, कसा लागला, कसा वाटला?
हा एकदम छान.
हे बघा, हॅलो आईच्या इथे पाच पायरीच्या इथे. फायनली
फायनली
चालत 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 आपल्या आईच्या दरबारी पोचलेलो आहे. हे बघा आईचा दरबार आहे. अजून इथं फोटो वगैरे वगैरे काढायचा, फोटो काढायचा तुला आहे. नवीन जोडपं आहे, नवीन जोडपं कुठे आहे?
त्यांना व्हिडिओ काढूचे.
हा, नवीन नवीन जोडप्याला व्हिडिओ काढायचे खास काढतो ते. तर आता आतमध्ये जाऊ मस्तपैकी आणि आईचं दर्शन घेऊ. चला,
नाही नाही नाही,
फोटोशूट चालू आहेत प्रत्येकाचे, कोणा कोणाचे.
आईचं दर्शन घ्या पहिले.
अरे मग फोटोशूट चालू आहे ना.
पक्का डझन भर पडला मला इच्छाच नाही फोटो काढूची.
ए नवीन जोडप्याचा फोटो, ए फोटो भारी आला नेडे. काय बी काय बोलत. हा तुम्ही डोलं पण केलं तर काय कर.
चला कॅमेरामॅन भंगार झालाय.
माऊली
आईला आपल्या हाताने येईल आता बाई.
फायनली माऊलीला भेटूया. चला, नो व्ही I P line भेटलेली आहे आम्हाला. दर्शनचा खास ओळखीचा आहे. दर्शन विपुलच्या ओळखीचा आहे ना?
नाही, हा विपुलच्या मालकीचा, याच्या मावशीचा पोराने फोन केला होता म्हणून डायरेक्ट मधनं घुसवलाय.
विपुलची ओळख आहे भाई. मित्र कोण आता आपला विपुल म्हणजे विपुल. चला भेटू आई माऊलीचे दर्शन घ्यायला.
तर आताच वैतागून आलेला. हे बंद कर, बंद कर, हे बंद कर.
लाईन तर काहीच नाही. हे बघा, दर्शन करून झालेलं आहे. आता आता चाललो खाली. हे बघा पोरांची ट्रिप आलेली आहे. जय ट्रिप आलेली आहे पोरांची माऊलीच्या दर्शनाला. चला चाललो आता, भेटू डायरेक्ट खाली. आता बघू कुठे जायचं काय जायचं. पालखी आलेली आहे बघा.
तर मित्रांनो, तुम्हाला वाटलं असेल का डायरेक्ट एकविराचे डायरेक्ट घरी का व्हिडिओ मी चालू केले असेल, कारण की माझी ती तब्येत डाऊन झालेली म्हणून जरा झोपलेलो गाडीमध्ये जेवून वगैरे. आता आलोय घरी. घरी आल्यावरती मस्तपैकी आता आपल्या बुट्या अस्मिताचा बड्डे, तो बड्डे सेलिब्रेशन करू आणि मग बघू सेलिब्रेशन कसा होतो बड्डे. चला आता डायरेक्ट आलोय आपल्या बुट्याच्या बड्डेला. ए बुट्या,
राहू दे, हे काय राहू दे, चांगलं आहे ते.
आ बुट्याचा बड्डे सेलिब्रेशन करू आता आपण, टेन्शन नाही.
कुठं
ए हो, happy birthday to you, happy happy birthday to you, happy birthday to you. A cake up, cake up, cake up,
चांगला झाला.
cake up to you.
थांब थांब थांब.
बघ बरं व्हायला. हा बरं बरं बाप्पाला.
माझ्या केकला चव आहे.
केक का, केक का. हा
आतमध्ये क्रीम घे.
मित्रांनो, बड्डे चांगल्यापैकी झालेला आहे. आलोय वरती, तर फ्रेश वगैरे होतो, व्हिडिओ करतो एंड. व्हिडिओ आवडले असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, विसरू नका. चला बाय, भेटू नंतरच्या ब्लॉगमध्ये.
Yeah.